हा एक आपला सगळ्यांचा एक नेहमीचा प्रश्न असेल की ही rajsabha होती कशी. आता आपण ज्या दरवाज्यातनं आलो तिकडनं, त्या दरवाजाला पूर्ण कमान होती आणि अगदी म्हणजे बाबासाहेब पुरंदरेंनी, गोनी दांडेकरांनी ती कमान बघितलेली होती. तो अखंड कमान असल्याचे काही फोटो पण त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे आपल्याला आता ती कमान दुरुस्त करता येऊ शकते ती. तसंच या बाजूला सुद्धा एक दरवाजा होता आणि त्या दरवाजामध्ये पण एक कमान होती, ती दुरुस्त करता येणं शक्य होतं आपल्याला. आता खरं आपण बघताना लक्षात नाही आलं, मागे तो दिवाणे खासची एक जी जागा आहे ती आपण बघायची राहिली फक्त. या बरोबर या भिंतीच्या मागच्या बाजूला ती जागा आहे. यातला हा जो ओटा दिसतोय आपल्याला, हा हा मुख्य ओटा आणि वरचा, ही सगळी मूळ जागा आहे, त्याच्यामध्ये काही बदल झालेले नाहीये. पण बाजूने ही जी काही भिंत बांधलेली दिसते तुम्हाला ही, किंवा वरती काही विटांचं स्ट्रक्चर आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नव्याने ॲड झालेल्या आहेत. त्या मधल्या कधीच्या तरी काळामध्ये त्या गोष्टी ॲड झाल्या असण्याची एक शक्यता आहे. तर याचा स्ट्रक्चर कसं होतं, म्हणजे ज्यावेळी राज्याभिषेक झाला त्यावेळी एकूण परिस्थिती इथं कशी होती, तर हा जो बाहेरचा तुम्हाला भाग दिसतोय तो सगळा कवर्ड होता, तसाच पुन्हा तळखडे आणि छप्पर यांनी, आणि मधला जो भाग आहे त्या मधल्या भागामध्ये तात्पुरता मांडव घातलेला होता त्या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमानिमित्त. ह्याचं कारण सांगतो की इथे म्हणजे या दिवाणे खासमध्ये सॉरी दिवाणे आममध्ये मोजून दोन ते तीन वेळा दरबार भरला गेला आणि तोही कधी तर दसरा दिवाळी वगैरे यावेळेस भरला जात होता, पण फार कमी वेळा दसरा भ म्हणजे इथे सभा भरल्याचे उल्लेख आहेत. त्यामुळे परमनंट बांधकाम असं मधल्या भागामध्ये कधीच कुठे केलं गेलं नाही. कदाचित भविष्यामध्ये अजून maharaj राहिले असते काही वर्ष तर त्यांनी कदाचित केलंही असतं किंवा त्यांच्या गरजेप्रमाणे त्यांनी ते वाढवलंही असतं, पण त्यावेळी राज्याभिषेकाच्या काळात मधल्या भागामध्ये टेम्पररी मांडव घातला असण्याची शक्यता आहे, बाकी काही नाही, कारण पावसाळा होता म्हणून. पावसाळा नसता तर <coughs> कदाचित तोही झाला नसता तिथे. त्यानंतर हा जो ओटा दिसतोय आपल्याला मागे, या ओट्यावरती दोन मजली स्ट्रक्चर होतं आणि दोन मजली स्ट्रक्चरमध्ये मोठ्या मोठ्या कमानी होत्या, लाकडाचं बांधकाम होतं बऱ्यापैकी, तळखडे आणि त्याच्यावरती जे काय दोन मजली स्ट्रक्चर होतं ते सगळं लाकडाचं होतं आणि लाकडामध्ये ती माडी केलेली होती. आणि त्यातला हा जो फ्रंटचा भाग आहे पुढचा, त्याला मोठ्या आर्च होत्या की जेणेकरून समोरनं सगळं दिसावं समोरच्या लोकांना, आणि बाहेरनं सुद्धा या ज्या अशा छोट्या कमानी दगडात केलेल्या आहेत ना यांनी या विटांमध्ये वगैरे, तर याच्याऐवजी मोठ्या कमानी होत्या.
तुम्ही <coughs> म्हणजे मोठ्या म्हणजे आता तुम्हाला खरं सांगता येणार नाही मला कशा, पण साधारण एक चार चार ते पाच फूट रुंदीच्या आणि उंचीला साडेपाच सहा फूट अशा मोठ्या कमानी की जेणेकरून कुठनंही म्हणजे या बाजूला बसलेल्या माणसाला सुद्धा maharaj दिसू शकतील अशी सोय त्याच्यामध्ये केलेली होती. कोणीही असं डायरेक्ट महाराजांना नजराणे वगैरे जे काय दिले गेले किंवा नंतर सुद्धा दरबार जेव्हा भरला तेव्हा ज्या काही गोष्टी झाल्या त्यामध्ये कोणी इंग्रज असेल किंवा कोणी बाहेरचा असेल तो कोणी परस्पर येऊन महाराजांना तिथे ओट्यावरती जाऊन भेटू शकत नव्हता किंवा सिंहासनाच्या जागेवर, कारण ते प्रोटोकॉल असायचे काही त्यावेळेचे सुद्धा. तर याच्यामध्ये तुम्ही आत्ता उभा आहात त्या मागच्या बाजूला एक प्लिंथ दिसते बघा, ही तर तुम्ही काही उभा आहात तिकडे आहे आणि तशीच त्या बाजूला पण आलेली आहे प्लिंथ दगडाची. तर इथे एक मोठा एक ओटा होता, तो ओपन असायचा किंवा त्याला टेम्पररी कव्हरही केलेलं असायचं मांडवासारखं, आणि जो माणूस यायचा तो त्याच्यावरती येऊन उभं राहून एका सर्टन डिस्टन्सवरती बोलायचा तो. आणि तसं ऑक्झेंडननी सुद्धा लिहिलंय की मी महाराजांशी बोललो काही अंतरावरनं. त्यानंतर तुम्ही मुघलांच्या किंवा आदिलशहाच्या काही जुन्या चित्रांमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर त्या चित्रांमध्ये सुद्धा अशा प्रकारे राजाच्या पर्यंत कोणी तिथपर्यंत जाऊ शकत नव्हतं, तो एका अंतरावर जाऊन तिथे बोलायचा. नजराणे आले तरी सुद्धा ते तिथे दिले जायचे, थेट हातामध्ये कोणी तिथे नजराणे वगैरे देत नव्हतं. तर ही जी प्लिंथ आहे ती आता गेलेली आहे. हा खालचा तुमच्या जो पट्टा दिसतोय सरळ नगारखान्यापासून <coughs> हे नवीन बांधकाम आहे केलेलं ते, पण ओरिजिनल ही बाजूनी ती प्लिंथ होती आणि त्या प्लिंथवरती साधारण एक साडेतीन चार फूट असा उंचीचा तो ओटा होता, त्याच्यावर स्ट्रक्चर टेम्पररीच असणार आहे ते. दुसरा एक भाग आपण या ह्याच्यातला बघितला तर या ओट्याच्या मागच्या बाजूला एक तोफगोळा पडली अशी एक जागा दाखवली जाते आणि तो तोफगोळा पडून तिथला तो जो दगड आहे तो वितळलेला आहे असं एक माहिती सांगितली जाते अनेक वेळा रायगडच्या बाबतीमध्ये. तर त्याच्यातलं सांगतो की तोफगोळा पडल्याने किंवा तोफगोळा एखाद्या जागेवर आल्याने तिथे दगड वितळत नाही, कारण दगड वितळायला किंवा खडक वितळायला टेम्परेचर हे तुमचं जवळजवळ तेरा चौदाशे डिग्रीच्या वर जायला लागतं, त्याच्याशिवाय तो <coughs> दगड सहजासहजी वितळत नाही तो. त्यामुळे असे गोळे पडल्याने जर तोफा रायगडवरती जर तुम्ही बघाल तर इथे शेजारी पोटल्याचा डोंगर आहे, पोटल्याच्या डोंगरावरनं जवळजवळ शेकड्यांनी इंग्रजांनी गोळे किल्ल्यावरती मारले. मग असे ठिकठिकाणी जळलेले दगड आपल्याला मिळायला पाहिजेत, पण असे का नाही मिळत? ही एकच जागा अशी काय की जिथे तो जळलेला दगड दिसतो? तर त्याचा तोफा वगैरे याच्याशी काही तसा संबंध नाहीये. तुम्ही एक थोडं प्रदक्षिणा घालून तो मागचा तो भाग बघून या, मी तुम्हाला दाखवतो त्या बाजूला तो, पण असा काही त्याचा तोफगोळा पडल्याशी किंवा कशाशी संबंध नाहीये. दुसरा <coughs> एक भाग म्हणजे हा या सगळ्या भागामध्ये nagarkhana वगैरे हा सगळा जो परिसर आहे याच्यामध्ये तो समोर असलेला दगड कसा, हा एक सगळ्यांचा एक मोठा प्रश्न असतो तो. तर काल पण मी सांगितलं काही जण होते इथे, हा जो भाग आहे हा गडाचा सर्वोच्च भाग आहे, गडावरचा सर्वोच्च माथा आहे हा. तर इथे हे सगळं स्ट्रक्चर बांधण्यापूर्वी रॉ दगड होता, मोठा काय नाही, सरळ खडकाळ जागा होती इथे. आणि तो खडक पूर्ण तासून तासून त्यांनी ही सगळी सपाटी बनवली आधी, आणि सपाटी बनवून त्याच्यामधनं जो दगड काढला त्यांनी तो दगड कन्स्ट्रक्शनसाठी वापरला. तुम्ही या बाजूला सुद्धा तिकडे बघाल काही भागामध्ये तर खालती फ्लोरिंगला तिथे काही विटा टाकलेल्या नाहीत किंवा काही वेगळं फ्लोरिंग केलेलं नाही, तो दगड तासूनच फ्लोरिंग तयार केलेलं आहे त्यांनी. शिवाय तो जो दगड आहे तर तिथे जवळ जाऊन तुम्ही बघितलं तर त्या दगडावरती तुम्हाला छिन्नी हातोड्याचे घाव दिसतील वेगवेगळे. तर तो दगड काढून इथल्या कन्स्ट्रक्शनसाठी वापरला गेलेला होता. आणि मी जसं म्हटलं की सोळाशे चौऱ्याहत्तरला महाराजांचा राज्याभिषेक झाला म्हणजे सगळं बांधकाम झालं आणि आता याच्या पुढे काहीच करायचं नाही असं काही नव्हतं. ते बांधकाम नंतर करायचंच होतं, अजून गरजेप्रमाणे गरज जशी वाढेल तशा वास्तू बांधायच्याच होत्या त्यांना. त्याच्यामुळे हा दगड तसा ठेवला होता, कारण <coughs> गडावर तुम्ही बघाल तर तुम्हाला कुठेही कुठलाही दगड सहज मिळत नाही असा, किंवा हा घेतला आणि लागलो बांधकामाला आपण, असं नाही होत. हा चांगला कॉम्पॅक्ट आणि चांगल्या प्रतीचा दगड त्यांना इथं मिळाल्यामुळे त्यांना तो तसा वाया घालवायचा नव्हता, तो कमी कमी करत तो आणलेला होता. वास्तविक तो खूप मोठ्या प्रमाणावर होता. शेजारचा एक तुकडा तुम्ही बघितलात तर लक्षात येईल तुम्हाला तो. तर तो दगड काढत आणलेला होता जवळजवळ त्यांनी, आणि तो अर्धवट तिथे तो फक्त राहिलेला आहे, बाकी काही नाही. त्याचं वेगळं काही तसं कारण नसावं. माझ्या मते राज्याभिषेकाच्या वेळी कदाचित तो झाकला सुद्धा असेल, तिथे काहीतरी एक टेम्पररी स्टेज सारखा सुद्धा काही भाग त्यांनी केलेला असावा तो. पण तो दगड मध्येच कसा याचा फार काही आश्चर्य वाटण्यासारखं मला तरी त्या याच्यामध्ये वाटत नाही, कारण तो बांधकामाचाच दगड आहे. तुम्ही मागच्या बाजूला जर गेलात, आपण जाऊ तिकडे, तिथे जे हे ओटे आहेत ना खालचे, हे ओटे तासून काढलेले आहेत आणि या बाजूला ओटे जे आहेत ते दगडावर दगड ठेवून बांधलेले आहेत. ते तोच दगड जो आहे तो परत करून त्याचे तुकडे करून एकावर एक ठेवून वापरण्यापेक्षा त्यालाच तासून शेप देऊन त्यांनी तिथे ओटा तयार केला आहे. आणि ह्या दगडाचं एक्सटेन्शन तुम्ही बघाल <coughs> तर ते बाहेरच्या बाजूला सुद्धा आहे. nagarkhana च्या बाहेर बघा, तिकडे परत खडक आहे तुम्हाला तो, कारण हे सगळं तो खडकाळ भाग होता आणि त्याचंच हे एक्सटेन्शन आपल्याला इथे सगळ्यामध्ये दिसून येतं. ते मगाशी शना जोशींचं तुम्हाला पुस्तक सांगितलं, त्या सिंहासनाच्या व्यवस्थेमध्ये सिंहासनावरती एक ती चादर टाकली जायची, त्याच्यानंतर इथे दिवाबत्तीची सोय होती, इथे भजनं व्हायची, असे सगळे उल्लेख या समाधीची आपल्या सिंहासनाच्या संदर्भामध्ये आपल्याला त्या पुस्तकामधून मिळतात. त्यामुळे थोडं डिटेल वाचलं तर इथे एक पहाराही होता की सिंहासनाची व्यवस्था म्हणून तिथे काही एक चौकी पहारा होता, असे अनेक ठिकाणी होते त्या किल्ल्यावरती, टकमक टोकाला होता, खालती नाणे दरवाजाला होता. तर ही व्यवस्था काय होती गडावरची ही जर समजून घ्यायचं असेल ना तर पेशवेकालीन ठीक आहे, आपल्याला शिवकालीन नाही कळत, पण पेशवे काळातली तरी व्यवस्था काय होती ही आपल्याला त्या पुस्तकामधनं कळू शकते. छोटं पन्नास पानाचं पुस्तक आहे शना जोशींचं.
कोणाचे प्रश्न?
सिंहासनाच्या बाबतीत माझा प्रश्न आहे.
हो,
सिंहासन इंग्रजांनी नेलं असं म्हटलं जातं, तर ते कधी नेलं आणि कसं नेलं असं?
नाही, इंग्रजांनी काय काय इंग्रजांचं काही कारण चान्सच नाही ना काही इंग्रजांनी नेलं नाही ना.
मग सिंहासनाचं काय झालं असं?
<coughs> कालच सांगितलं मी, सिंहासनासंदर्भात काहीच सांगता येत नाही आपल्याला, कारण कुठलीच नोंद मिळत नाही की कोणी नेलं, काय नेलं, कसं झालं त्याचं. हे त्या सगळ्या आख्यायिका आहेत की दरीत लोटून दिलं वगैरे हे सगळं, पण त्याची निश्चित माहिती आपल्याला काहीच मिळत नाही. आणि इंग्रजांच्या काळात तर शक्यच नाही, तोपर्यंत कोण ठेवणार आहे ना. मध्ये एवढ्या लोकांची सत्ता येऊन गेली गडावरती, त्यांनी तेच घेऊन गेले असते ना, ते कशाला ठेवलं असतं त्यांनी.
महाराजांच्या तलवारीचं
सिंहासनाच्या जागेची व्यवस्था म्हणजे काय की ती जी जागा आहे ती पवित्र जागा आहे आणि त्या पवित्र जागेची व्यवस्था म्हणून केलेली होती. सिंहासनाची व्यवस्था म्हणजे त्या बसायच्या खुर्चीची व्यवस्था नाही ती.
महाराजांच्या तलवारीचं जे काय इंग्लंडमध्ये आहे असं म्हणतात, सिंहासन ही तिकडे आहे असं म्हटलं जातं.
हो, आता शेवटी असं आहे ना की ते म्हणतात इंग्रज की ही महाराजांची तलवार म्हणून आपण मान्य करतोय, असं आहे. पुरावा, परत मी तेच म्हणतो, पुरावा काय आपल्याकडे कुठे लिहिलेला आहे का की हीच ती तलवार किंवा हीच ते हे. मी काल असंच आम्ही गप्पा मारत होतो रात्री, तेव्हा एक विषय सांगितला, तुम्ही होतात का काल तिकडे? ते नाही, त्या दिवशी तेव्हा नाही चर्चा झाली आमची, मध्ये जरा बोलणं झालं. एक जय महाराष्ट्र चॅनलला मध्ये एक कार्यक्रम झाला, सातारा नाही कोल्हापूरचे काही लोक होते. तर एका माणसाने सांगितलं की मा माझ्याकडे shivaji महाराजांच्या अस्थी आहेत आणि त्या अस्थी आहेत. मग त्याच्यावर त्यांनी ते चॅनलवाल्यांनी काय फारसा विचार न करता लगेच कार्यक्रम सुरूच केला त्यांनी तिकडे. एक तासानंतर त्या माणसाला एकाने प्रश्न विचारला, तुमच्याकडे त्या अस्थी आहेत तर मग त्या दाखवा. तो म्हटला मी कालच विसर्जन केलं. त्याला काय अर्थ आहे का? आणि या याच्यावर पाच तास चर्चा चालली होती त्या चॅनलवर. पुढे या परत ते असं एक काय पुरावा आहे, कोणी म्हणेल उठून काही, ह्याला काही अर्थ नाही ना. ते शेवटी पुरावा पाहिजे काहीतरी, तर आपण बोलणार की ती तीच आहे का नाही.
जिजाऊ साहेब ज्यावेळेस वरती राहायचे तेव्हा त्यांची एक ठराविक जागा होती का राहण्याची वगैरे?
कुठे कुठे?
जसं जिजाऊ साहेब गडावर राहाय त्यावेळेस जसं आपण महाराजांचं आता दाखवलं,
हो हो, पण त्याची नोंद मिळत नाही नक्की कुठे होती राहण्याची जागा ही. आता नुसती स्ट्रक्चर,
जिजाऊ साहेबांसाठी पाथरचा वाडा सेपरेट बांधलेला आहे.
पाथरला सेपरेट तो तर खाली आहे, मग गडावरची जागा
हा ते तर हो, नाही नाही ते म्हणतात गडावर आल्यावर, गडावर आल्यावर त्या कुठे राहायच्या
ओके.
आता त्याच्या shivaji महाराजांच्या घरातच राहत असणार आहेत.
याची नाही नोंद मिळत. हे नोंद मिळत नाही आपल्याला. आणि आता जे आपल्याला ओटे दिसत आहेत किंवा जी ज्योती दिसत आहेत ती ज्योती पाहून तर आत्ता सांगता येत नाही आपल्याला की इथे जिजाऊ राहत असतील वगैरे.
तर अठराशे अठरा जो हा हल्ला झाला,
तर आपण जे आता
हो हो हो,
ते वनवाळ वगैरे पेटला, तर त्याच्यात बरेचसे कागदपत्र वगैरे त्या वनव्यात
त्याच्या आधीच सिद्धी यांच्याकडे जेव्हा किल्ला आला तेव्हा त्यांनीच दप्तरखाना जळा जाळलाच असणार आहे, मग
जाळला, तर त्याच्यात
त्यांचा जो प्रश्न होता
काय.
नुकसान झाला असं का?
ना मूळ की रा- सिंहासनाबद्दल, तर सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे चौतीस, चव्वेचाळीस वर्ष आपलं कोणीच नाहीये इथं. चव्वेचाळीस वर्षात काय होऊ शकतं तुम्ही कल्पना करा.
आणि शत्रूची सत्ता आहे
इकडे कोणीच नव्हतं त्या
कोणी नाही,
शत्रूची सत्ता आहे.
मोठी, त्यामुळे ते ते ठेवणारच नाहीत ना काही.
सिद्ध्याच्या ताब्यात होत.
सगळ्यात महत्वाचे कागद किंवा काय जे असेल ते इथं
मग बाजीराव पेशव्यांच्या काळात सतराशे चौतीस ला raigad आपण परत घेतलंय sambhaji maharaj गेल्याच्या नंतर.
आणि नाही काय वेळ अशी झालेली होती.
एक चव्वेचाळीस वर्षाची गॅप आहे.
sambhaji maharaj गेल्यानंतर परिस्थिती अशी आली होती की कागदपत्र घेऊन जाणंही शक्य नव्हतं, जीव वाचवणं पहिले गरजेचं होतं. त्याच्यामुळे ती कागदपत्र त्यांच्या हाती लागली, त्यांनी जाळली. मग काय
किती सत्ता आलेल्या आहेत?
काय
सत्ता किती होती?
सांगितलं ना मी की पहिले एकतर मोऱ्यांकडे किल्ला होता याचं आपल्याला मिळतं, त्याच्यानंतर महाराजांकडे आला, sambhaji महाराजांकडे आला, त्यानंतर मग मोगलांकडे आला, मग सिद्दीकडे आला, त्याच्यानंतर परत मराठ्यांकडे आला आणि नंतर इंग्रजांकडे.
सुरुवातीपासून ते.